तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय कुपवाड लठ्ठे पॉलिटेक्निक पासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती शहालुला सोसायटीमध्ये सेपरेट बंगलो बघण्यासाठी. तर प्लॉट हा कलेक्टर एने आहे, 1650 स्क्वेअर फीट आणि टोटल बांधकाम आहे 1000 स्क्वेअर फीट. तसंच या बंगलोमध्ये तुम्हाला दोन 1 RK मिळणार आहे. तर इकडे आहे हॉल. हॉल आहे 12 बाय 12. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम आणि इकडे येणार आहे किचन. किचन देखील आहे 12 बाय 12. या ठिकाणी तुम्हाला एल टाईप किचन तसंच स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. तर इकडे येणार आहे दुसरा 1 RK. इकडे आहे हॉल. हॉल देखील इथे येणार आहे 12 बाय 12. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. येणार आहे 12 बाय 12चे किचन. तसंच या ठिकाणी तुम्हाला देवघर, स्टोरेजसाठी देखील स्पेस दिलेला आहे. तर एरिया पूर्ण शांत आहे. त्याचबरोबर इथे अदर फॅसिलिटीमध्ये सेपरेट बोर, सेपरेट लाईटीचे कनेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. तर प्रॉपर्टीची प्राईस आहे 35 लाख, निगोशिएबल. आणि अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.